सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय चौथा भाग पाचवा शेवटचा आणि ओवी संख्या आहे 201 ते 225. त्याप्रमाणे खरे व खोटे, प्रतिकूल व अनुकूल, हित व अहित ही संशयग्रस्त मनुष्याला ओळखता येत नाहीत. पहा, ही रात्र आणि हा दिवस असे जन्मांध माणसाला ज्याप्रमाणे ठाऊकसुद्धा नसते, त्याप्रमाणे जोपर्यंत मनुष्य संशयग्रस्त आहे तोपर्यंत त्याच्या मनाला काहीच पटत नाही. म्हणून संशयापेक्षा थोर असे दुसरे घोर पातक कोणतेच नाही. हा संशय प्राण्याला विनाशाचे एक जाळेच आहे. एवढ्याकरता तू याचा त्याग करावा. जेथे ज्ञानाचा अभाव असतो तेथेच जो असतो त्या या एकट्यालाच पहिल्याने जिंकावे. जेव्हा ज्ञानाचा अभाव असतो तेथेच जो असतो त्या ह्या एकट्यालाच पहिल्याने जिंकावे. जेव्हा ज्ञानाचा गाढ अंधार पडतो तेव्हा हा मनात फार वाढतो. म्हणून श्रद्धेचा मार्ग अगदीच बंद पडतो. हा फक्त हृदयालाच व्यापून राहतो असे नाही, तर बुद्धीलाही व्यापून टाकतो. त्यावेळी तिन्ही लोक संशयरूप होऊन जातात. एवढं जरी तो वाढला तरी एका उपायाने तो जिंकता येतो. चांगले ज्ञानरूप खड्ग जर हाती असेल तर त्या ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राने हा संपूर्ण नाश पावतो. मग मनावरील सर्व मळ निशेष नाहीसा होतो. एवढ्याकरता अर्जुना, अंतःकरणात असलेल्या सर्व संशयाचा नाश करून लवकर उठ पाहू. संजय म्हणाला, राजा धृतराष्ट्रा ऐक, सर्व ज्ञानाचा जनक व ज्ञानाचा केवळ दीपच असा जो श्रीकृष्ण, तो मोठ्या कृपाळूपणाने याप्रमाणे अर्जुनास बोलला. पुढे या मागच्या पुढच्या बोलण्याचा विचार करून अर्जुन कसा समयोचित प्रश्न करेल, ती संगतवार कथा, ती अर्थाची खाण, तो रसांचा उत्कर्ष पुढे सांगण्यात येईल. ज्याच्या चांगलेपणावरून आठही रस 9 रसांपैकी शांत रसाशिवाय इतर 8 रस ओवाळून टाकावेत. जो या जगात सज्जनांच्या बुद्धीचे विश्रांतीस्थान आहे तो शांत रसच ज्यात अपूर्वतेने प्रगटेल, जे अर्थपूर्ण व समुद्रापेक्षाही गंभीर आहेत, ते मराठी बोल ऐका. सूर्यबिंब जरी बचकी एवढे दिसते तरी त्याच्या प्रकाशाला त्रिभुवन अपुरे पडते. त्याप्रमाणे या शब्दांची व्याप्ती आहे असे अनुभवास येईल. अथवा इच्छा करणाऱ्यांच्या संकल्पाप्रमाणे कल्पवृक्ष फळे देतो, त्याप्रमाणे हे बोल व्यापक आहेत, म्हणून नीट लक्ष द्यावे. पण हे राहू द्या, जास्त काय सांगावे. जे सर्वज्ञ आहेत त्यांना आपोआपच समजते, तरी नीट लक्ष द्यावे हीच माझी विनंती आहे. ज्याप्रमाणे एखादी स्त्री रूप, गुण आणि कुल यांनी युक्त आणि शिवाय पतिव्रता असावी, त्याप्रमाणे या बोलण्याच्या मर्यादेत शांतीला अलंकारांची जोड दिलेली दिसेल. आधीच साखर प्रिय आणि त्यात जर ती औषध म्हणून मिळाली तर मग आनंदाने तिचे वारंवार सेवन का न करावे? मलय पर्वतावरील वारा स्वभावताच मंद व सुगंधित असतो. त्यातच जर त्याला अमृतासारखी गोडी प्राप्त झाली व दैवयोगाने त्याच्या ठिकाणीच सुस्वर उत्पन्न होईल तर तो आपल्या स्पर्शाने शरीर शांत करील, आपल्या गोडीने जिभेला नाचवील, त्याचप्रमाणे कानांकडून वाहवा मिळवील. तसेच या कथेच्या श्रवणाने होणार आहे. एकतर कानांचे पारणे फिटेल आणि दुसरे अनायासे संसार दुःखाचे समूळ उच्चाटन होईल. जर मंत्रप्रयोगानेच शत्रूस ठार मारता येईल तर उगीचच कट्यार कमरेस का बांधून ठेवावी? जर दुधाने व साखरेने रोग नाहीसा होईल तर कडुलिंबाचा रस पिण्याचे कारणच काय? त्याप्रमाणे मनाला न मारता, इंद्रियांना दुःख न देता येथे ऐकण्यानेच आयता मोक्ष मिळणारा आहे, म्हणून प्रसन्न मनाने हा गीतार्थ चांगला ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. तर मंडळी, पुढील पाचव्या अध्यायासाठी पुढील video नक्की पहा. धन्यवाद.